आज आपण लंचमध्ये आणि डिनरमध्ये बनवता येईल अशी साधी सोपी आणि चविष्ट अशी थाळी बनवणार आहोत. भरपूर थाळ्या यापूर्वी मी अपलोड केलेल्या आहेत यूट्यूब चॅनलवर, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आजची थाळी जी आहे ती अगदी साधी सिंपल आहे, परंतु चवीला अप्रतिम आहे. या ठिकाणी आपण मस्त लज्जतदार अशी छान कोशिंबीर बनवणार आहोत. नंतर मस्त असा चविष्ट फ्राईड राईस बनवणार आहोत. ऑल टाईम फेवरेट डिश तुमची ही बनणार आहे. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात प्रथम आपण बनवणार आहोत फ्राईड राईस. फ्राईड राईस बनवण्यासाठी या ठिकाणी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. एक मोठा गाजर बारीक कट केलेला, मटार आवडीप्रमाणे, कांद्याची पात, त्याची कांदे पण घ्यायचे, नंतर एक मोठा कांदा बारीक कट केलेला, एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला, श्रावण घेवडा म्हणजेच फरसबी ती पण घेतलेली आहे, 7-8 कट करून घेतली आहे, कढीपत्त्याची पानं आणि आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता फ्राईड राईस बनवण्यासाठी मी अगोदरच भात तयार करून ठेवलेला आहे. अर्धा तास अगोदर तुम्ही भात तयार करून ठेवलात ना तर अर्ध्या तासानंतर तो छान सुटसुटीत होतो. तर कुकरमध्येच लावलेला होता, अगदी झटपट होते ही रेसिपी. आता हा भात आपण मोकळा मोकळा करून घेणार आहोत, म्हणजे फ्राईड राईस छान सुटसुटीत तयार होईल. तर या ठिकाणी मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे, तुम्ही कुठल्याही तांदूळाचा वापर भातासाठी करू शकता. आता फ्राईड राईस बनवायला सुरुवात करूया. तर एका पॅनमध्ये पसरट भांडं घ्यायचं फ्राईड राईससाठी, म्हणजे ती व्यवस्थित मिक्स करता येतं. तर आता पॅन गॅसवर ठेवल्यानंतर तेल घालायचं आहे आवडीप्रमाणे. तेल चांगलं गरम झालं की मस्त एक चमचा मोहरी घालायची. मोहरीला छान तडतडू द्यायची. अशा पद्धतीने मोहरी तडतडायला लागली की मग जिरं घातलेलं आहे एक मोठा चमचा, 2 दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. नंतर लसूणच्या पाकळ्या थोड्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. अख्खाच घालायचा, मस्त लागतो. थोडं थोडं लांब लांब कट करून घ्यायचं. नंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता एक मोठा बारीक कट केलेला कांदा घालूया आणि कांदा थोडासा अर्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून घेऊ. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्राईड राईस बनवलात ना तर नेहमी बनवून खाल, इतका छान स्वादिष्ट होतो. कांदा देखील परतवला गेलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो देखील आपल्याला कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. फक्त कांद्याची पात घालायची नाही, बाकी सगळ्या फरसबी म्हणजे श्रावण घेवडा, गाजर, मटार या सगळ्या भाज्या आपण घालणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी फ्लावर, बटाटे घालायचे असतील ते सुद्धा घालू शकतात, परंतु थोडंसं बटाटे शिजायला टाईम लागेल. तर या ठिकाणी सगळ्या भाज्या आता आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे, भाज्यांना लागेल इतकं. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे भाज्यांना खूप छान चव येते, म्हणून भाज्या आपण परतवताना मीठ घालायचं. आता ह्या ना थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत.
हिरव्या मिरच्या घालायचं विसरली मी सुरुवातीला, तर आता घालते. आणि हिरव्या मिरच्यासुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला किती तिखट हवा त्या प्रमाणामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता हिरव्या मिरच्या देखील परतवून घेतलेल्या आहेत. एक झाकण झाकून आपल्याला एक छान वाफ काढायची आहे, म्हणजे भाज्या सगळ्या छान शिजतील. खूपही शिजवायच्या नाहीत, अर्ध्याच शिजवायच्या आहेत भाज्या, लवकर शिजतात. तर या ठिकाणी भाज्या ज्या आहेत त्या मस्त शिजलेल्या आहेत. आता आपल्याला भात घालायचा आहे, जो आपण शिजवून घेतलेला होता, छान सुटसुटीत झालेला आहे. भात घालून घेऊया. राईस घालून घेतलेला आहे आणि हा फोडणीमध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता भातामध्ये तर मीठ घातलेलंच होतं शिजताना, परंतु ते मीठ अपूर्ण पडतं कधी कधी, तर मग थोडंसं आपल्याला वरून चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. जितकं लागेल तितकं खाऊन बघायचं आणि मग घालायचं आहे मीठ. आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा फ्राईड राईस जो आहे तो आपल्याला ह्या फ्राईड राईसला थोडंसं 2 मिनिटाची वाफ द्यायची आहे, म्हणजे भाज्यांचा जो फ्लेवर आहे तो छान राईसमध्ये उतरतो आणि मस्त असा फ्राईड राईस या ठिकाणी तयार होतो. 2 मिनिट फ्राईड राईस झाकून ठेवलेला होता. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं, कांद्याची पात घालायची सगळ्यात शेवटी आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आणि कांद्याची पात राईसमध्ये मिक्स करून घेऊया. मस्त चविष्ट आणि लज्जतदार असा फ्राईड राईस या ठिकाणी आपला झटपट तयार झालेला आहे. आता हा फ्राईड राईस तयार आहे. गॅस बंद करून आता आपण मस्त अशी चटपटीत आणि छान चविष्ट अशी कोशिंबीर बनवणार आहोत. तर त्यासाठी दही घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव होतं, प्लेन होतं आणि कोशिंबीर खायला मस्त लागते. तर बघा, मस्त प्लेन असं दही फेटून घेतलेलं आहे. आता ह्या दह्यामध्ये काकडी आणि गाजरची आपण कोशिंबीर बनवत आहोत. तर एक मोठी काकडी किसून घेतली, एक मोठा गाजर किसून घेतलेला आहे, तो दह्यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथं तुम्ही कांद्याचा पण वापर करू शकतात. मीठ घातल्यानंतर 2 चमचे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर नसेल, साधी साखर घातली तरी देखील चालेल. याच्यामुळे कोशिंबिरीला छान चव येते मीठ आणि साखरेमुळे. आता साखर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता याला आपल्याला मस्त असा तडका द्यायचा आहे. तर कोशिंबीर या ठिकाणी आपली मिक्स करून झालेली आहे सगळं साहित्य. आता आपण तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी एक मोठा चमचा तेल, एक मोठा चमचा किंवा भाजीचा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक हिरवी मिरची घातलेली आहे. नंतर मोहरी घालायची आहे, चांगली तडतडू द्यायची मोहरी आणि मग नंतर हिंग घालायचं आहे.
हिंगामुळे खूप छान चव येते कोशिंबिरीला. कढीपत्ता घालायचा आहे, याच्यामुळे खमंग फोडणी बसते कोशिंबिरीला आणि चव तर खूपच मस्त लागते. छान अशी डिनर थाळी, लंच थाळी ही तुम्ही बनवू शकतात आणि मस्त हिचा आस्वाद घेऊ शकतात. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आता कोशिंबीर पण तयार झालेली आहे. आता आपण थाळी वाढायला घेणार आहोत. तर मस्त असा उडदाचा पापड, छान अशी चटपटी चविष्ट कोशिंबीर, नंतर तयार करून घेतलेला छान असा चविष्ट फ्राईड राईस. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करा, आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.